मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलगी दिविजा फडणवीसला दहावीच्या परीक्षेत ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण प्राप्त झाल्याची माहिती समोर येते. मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी एक खास पोस्ट करत याबद्दलची अपडेट दिली आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आज फडणवीस कुटुंब वर्षा बंगल्यावर वास्तव्यासाठी गेलेत. यावेळी एक छोटीशी पूजा संपन्न करत त्यांनी गृहप्रवेश केला आणि याच मुहूर्तावरती अमृता फडणवीस यांनी आपल्या पोस्टमध्ये आपल्या लेकीला म्हणजेच दिविजा फडणवीस हिला दहावीच्या बोर्ड परीक्षेत ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण प्राप्त झाल्याची सुद्धा माहिती दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी अक्षय्य तृतीयेचा मुहूर्त साधत वर्षा बंगल्यावर गृहप्रवेश केलाय. मागील अनेक दिवसांपासून मुख्यमंत्री वर्षा बंगल्यावर का राहायला जात नाहीत हा मुद्दा प्रचंड चर्चेत होता. मात्र यावर पूर्वी उत्तर देताना माझ्या मुलीची दहावीची परीक्षा सुरू आहे आणि परीक्षा झाल्यानंतर आम्ही वर्षा बंगल्यावर जाणार आहोत असं फडणवीसांनी सांगितलंय. आणि त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांच्या लेकीचा दहावीचा निकाल लागल्यानंतर फडणवीस कुटुंब हे वर्षावर राहण्यासाठी गेले. फडणवीसांची कन्या दिविजा ही मुंबईतील फोर्ट स्थित कॅथेड्रल स्कूलमध्ये शिक्षण घेत होती. यंदाच्या वर्षी तिने दहावीची बोर्डाची परीक्षा दिली आणि या परीक्षेत आता तिला ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळाल्याची माहिती मिळते. याबद्दल फडणवीस कुटुंबाने आनंद व्यक्त केला.